काय चांगलं काय कशाला बोललो तुला इथे मी?
बरं बोल पटकन, काय काम आहे तर? मला काय माहिती, मी तुला तेच
भेटायला बोललो ना, कशाला बोलायला हे करायला?
ह्याच्या आधी भेटलो नाही का आपण? तुला म्हणलं होतं मी फोन नको लावू म्हणून सारखा सारखा.
मग आता काम असल्यास फोन लावायचा नाही?
मग एकदा दोनदा लावशील ना, दोनदा तीनदा फोन लावलास तू.
मग काय होतं मग सारखा फोन लावल्यास? तू लावत नाहीस का मला?
अरे त्याचा विषय नाही, मी फोन नको लावू नाही असं म्हणत मी.
मग कसं म्हणतेस तू?
पण वहिनी वहिनी होत्या माझ्यासोबत, माझ्या बहिणीचा एक मुलगा होता.
मग काय झालं, माझ्यासोबत नसते का घरचे आई वडील वडील? मी तरी उचलीत नाही का तुझा फोन, बोलत नाही का तुला?
अरे तू मुलगा आहेस रे, तू भरपूर जागेवर बसतो, तू उठतो, तुझं
कसं काय आमचं माझं कसं काय चालत नाही घरी, मग तसं कसं बोलतेस तू?
मला आवाज कोणाचा यायला लागलाय? ह, आवाज कोणाचा यायला लागला? कुणी आले काय बाबा? बाका गावामध्ये तर कुणी आले काय? उठून बघावं लागेल.
आता तुला बाहेर जाता येते, मला फिरता येते का बाहेर?
मग काय नाटक सांगून काही पण जाता येतंय ना, तसं नसतंय ना मग.
हे रॉंग आहे, असं नसतंय.
कसं नसतंय
काय काही नाटक करायचं का असं नसतं.
मग काय फ्रेंडकडे चालले हे करडे म्हणायचं.
तुझ्यासाठी मी काही बी नाही नाही.
अरे लय चांग टाटलं मगापासून का मग नीट बसू आता थोडं बसू दे ना, मगापासून तुझी वाट बघितली मी.
ओय लोळू नको, नीट बस, नीट बस, उठ. नाही नाही उठून बस. मी काय इथं हे काय कशासाठी आले?
कशासाठी आलीस बोलायला भेटन का मग जाशील तू?
हा, उठ, उठून बस, नाही तर मी जात असते बघ. कमत असेल म्हणजे नीट नीट बस ना तू.
बरं बुवा चुकलं माझं, नीट बसतो मी. बरं ऐक ना, मग लग्नाचं काय करायचं आपलं?
हं, काय
कुणी दिसेना, आवाज यायला लागलाय. अरे काय करू बाबा?
मग करायचं ना, मी कुठं नाही म्हणले. मग
मग घरच्याला बिरच्याला बोलायचं का पळून जायचं? मग काय करायचं?
पळून नाही, घरच्यांना बोलू ना. का तुझी अं, हिंमत नाही का होत घरच्यांना बोलायची?
घरचे रा माझी होती बाबा, तुझंच बघ काय आहे तर.
माझं काय,
मला अंगलं घालून बघतो, पोरीचं पोराचा कसं आवाज यायला लागला. हं?
माझं पण हिंमत होणार आहे ना, मी बोलते घरच्यांशी.
त्यांना घरच्यांना बोल मग काय म्हणतात काय नाही बघ.
हा मग
हां मग नाही म्हणले तर मग पळून जाऊ आपण. होय पण आपल्या लग्न तर करायचे, पण पण घरच्याच आपलं
हा करायचंय ना, घरच्याच काय बोलू ना.
पण आपलं ते कास्ट ह्याच्यामुळं तर हे होणार नाही ना
हम्म, हा बघ त्याचं थोडं हे, पण जाऊ दे ना, काय कासचं काय आहे?
तरी. पण तुझ्या घरचे राजे झाले पाहिजे ना.
ऐक, तू तू माझ्या प्रेम करतो ना, मग तुला कासचं काय करायचंय?
हा आपलं तर ठीक आहे रे, पण घरच्याचं म्हणतोय मी.
घरच्यांना बोलू ना मग आपण.
पण घरचे नाही म्हणले तर मग?
ऐक ना, नाही म्हणण्याचा विषय नंतर ना, पण आधी बोलू ना आपण.
हा पण बोलतात तर.
काय जातीचं काय आहे? रक्त एकच आहे का?
हा नाही
तुझं वेगळं का माझं वेगळं आहे? मग
बाबा बाबा बाबा, काय करा बाबा आता? ह्यांच्या शाच्या नावावर हे इथं येऊन बसते तर आणि बापाला मायला म्हणत असते शात चाललं.
कोणाचंच तसं नसतंय ना.
नाही, पण घरच्याचं काय आलं पाहिजे ना आपल्या कानावर.
मग बोलू ना आपण घरच्यांना, नाहीतरी घरचे आपल्याला नाही म्हणणारच आहे. ऐक ना जरा, आपण लग्न केलं आणि जर अं, समजा केलं आणि जर नाही झालं तर मग?
हा बोल ना. हा काय आपण करायचं पळून जाऊन, पण असं पण आपल्याला दोन ऑप्शन आहेत. एक तर घरच्यांना करू दिलं तर घर घरी करायचं नसतं मग पळून जायचं.
हा पळून जायचं, पण नंतर काय करायचं?
हा नंतर काय करायचं म्हणजे मी कामधंदा काय करेन आणि मग होईल ना आपलं लाईफ सेटल.
सेटल व्हायला होत असती, त्याचा विषय नाही आहे.
हां, मग कशाचा विषय?
पण नंतर खायचं काय तुला? काय तुला जॉब काय करशील मग?
खायचे काय म्हणजे काय? जॉब काय म्हणजे मी तिथं माझे घरचे राहतात, मग त्यांना बोलून हे करून मी काही करू शकतो ना, एखाद्या कंपनीमध्ये लागू शकतो.
हा तेच ना मग. पण आधी आपल्याला लय मोठे करावं लागेल रे, डायरेक्टली नाही पळून जात.
काय करायला लागत नाही, मी आहे ना तुला.
ते बी खरंच आहे.
हां, मग काय अडचण येते तुला सांग बरं.
पण ऐक, पळून वगैरे नाही जायचं. आधी काय करायचं, घरच्यांना बोलू आधी.
मग काय करायचं? घरच्यांना बोलल्यास घरचे नाहीच म्हणतात ना.
म्हणा का ते, पण आपलं बोलण्याचं काम आहे ना.
आपण बोलले तरी नाही म्हणणार ना ते, बोलत तर बोलणार होतात आपण, बोलण्याचा विषय नाही.
अरे मान्य आहे, पण नाही नाही, डायरेक्टली मी नाही पळून येणार मग डायरेक्टली. आधी घरच्यांना बोलायचं, जर नाहीच म्हणले तर मग बघू ना.
तसं का नाही करणार मग? हां हां, मग तेच म्हणालो ना मी पण, मग तसं करू आपण.
हा
मग आधी घरी बोलू, तुझ्या घरी तू बोल, मी माझ्या घरी बोलतो, काय म्हणतात काय नाही ऐकू आपण, मग नंतर जाऊ.
चालतंय. हो हो चालतंय.
चालतंय का तुला? काय अडचण आहे का?
नाही, मला काहीच अडचण नाही.
मग पक्कं का आपलं?
हा.